हाय फ्रेंड्स, सो आज आलो आहे पेडमे मैदान शर्यती बघायला. सो हा बघा मैदान पूर्ण आणि हा केतन केतन आज माझ्यासोबत होता. सो आज सगळे फायनलचे फेरे बघू आपण, घाटी, आडघाटी आणि गावठी. सो बांधावर बसलोय, हा बघा सगळेजण बसलेत आणि आम्ही पण बसलोय. सो बघू सगळे फायनलचे फेरे. गाईज, दळवटणेकरांचा घरचा साज. सो बसलोय बांधावर, तर फायनल चालू होते. सो दिवसभर काय व्हिडिओ नाही केली, सो आता छोटीशी व्हिडिओ टाकतो आजच्या दिवसावरती. स तिन्ही पण घा फायनलचे फेरे टाकतो, घाटी, आडघाटी, गावठी. सो आता बघू आपण फायनल, कोकणच्या लाल मातीचा थरार. स्वतः आली दळवटणेकरांचा दुसरा साज सर्जा, रुपये इंगोले यांचा घरचा साज. आणि गाडीवरचा ड्रायव्हर आहे सोमा ड्रायव्हर रेटऱ्याचा. सो दोन गाड्या दळवटणेवाल्यांच्या आहेत, एक गाडी आहे लोटेवाल्यांची. सो बघू आज फायनल कशी होते एकदम. तर मग दाखवू तुम्हाला फायनल पूर्ण. आणि हे बघा आडघाटी, अशी बैल आडघाटीची असतात आपल्या कोकणात. तर ही आडघाटीची आहे गाडी जोडी. आणि हां कोणाची आहे काय माहीत नाही, पण बघू ह्यांची पण आपण फायनल. तर सो तिन्ही पण फायनल तुम्हाला दाखवतो. जाताना बैल पण दाखवतो सगळे. घरचा साज त्यांच्या सुसाट गाडी पळते. आणि ही किती नंबरवर आहे? चौथ्या, पाचव्या. आणि ही पाचव्या गट काय पाचव्या फाटीवरची तास क्रमांक पाचवरची गाडी खाली चालली आहे. सो चार गाड्या खाली गेल्या आहेत, एक गाडी राहिली यायची. तो बघू ती पण आल्यावर ती पण दाखवतो तुम्हाला कोणती गाडी आहे ती. तर ही तीन नंबर तासाची गाडी आलेली आहे फायनलची. भैया ड्रायव्हर वाटेगाव त्यांचं सर्किट आणि राळेबुवांचा राजा. सो हे सगळे पब्लिक गाडीच्या पाठी. सो गाडी चालली. तर सगळे घाटीचे फायनलचे गाडीच्या सगळ्या गाडी गेलेल्या आहेत. सो आता राहिले आहेत गावठी आणि आठ घाटीवाले यायचे राहिले आहेत. सो बघू त्यांच्या गाड्या पण सगळ्या, मी तुम्हाला दाखवतो फायनल पण. आणि आपण इथं मैदानातच बघतोय आणि हे बघा माणसं कुठून बघतायत, या समोरच्या डोंगरावरनं बघतायत बघा इथून फायनल. सो नाद नाद बाकी काय नाही. आणि आता चालू झाले आहेत गावठीचे पण बैल आतमध्ये यायला लागले आहेत. सो ही पहिलीच गाडी गावठीची. तर बघू बाकीचे येतात काय सगळ्या. तर दुसरी पण आलेली आहे, ही बघा. ही आडघाटीची आहे, हा आमच्या गावातलाच आहे लक्षा आणि बिजल्या कळकेवाडीवाल्यांचा. सो हे आडघाटीवाले आहेत. ते इकडून पण एक आहे, हा ही पण आहे आडघाटीमध्येच पळते.
तीन गाड्या आडघाटीच्या गेल्या आहेत आणि एक गाडी गावठीची गेली आहेत तशी. सो अजून चार गाड्या गावठी, तीन गाड्या गावठीचे यायचे बाकी राहिलेले आहेत. आले की सगळ्या झाले की तुम्हाला फायनल दाखवतो. कोकण किंग गावठी गटाचा देव देवा मैदानात आला. शिरोलीवाल्यांचा देवा, तो त्या साईडचा ब्लॅक कलरचा देवा आणि गाडी ड्रायव्हर राजू लाड शिरोलीवाला आणि तिकडं किरण कदम. अशा आता तीन गाड्या गेल्या आहेत, अजून एक गाडी यायची बाकी आहे गावठी. हा सगळे फायनलचा थरार चालू होतोय. तो आता मी चाललो पुढं आणि इकडून काय तिकडं निकाल आपल्याला समजणार नाही. सो ही बघा लास्ट गाडी पण आली. स्वतः चाललो मी पण पुढं. चले.
अजित शेठ साळी कापसाळ आणि दिलावर शेठ खान वेळे. जीवाला जीव देणारे हे दोन मित्र.
मैदानाचा गावठी मधला फायनलचा फेरा चालू झाला. चार गाड्यांमध्ये लढत होते. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर अशा चार गाड्या पळतायत. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे, लढत आहे, लढत. आणि या ठिकाणी राजू ड्रायव्हर शिरवलीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
मैदानातला गावठी बचा सुटला. कोण होतोय प्रथम क्रमांकाचा मानकरी? लढत चालू आहे. काही क्षणा
तीन गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. एकापेक्षा एक जबरदस्त अशा तीन गाड्या पळत आहेत. तीन गाड्यांमध्ये लढत, कोण होणार फायनलचा मानकरी?
आणि परत एकदा राजूच निर्वाद वर्चस्व.
आणि या ठिकाणी
फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. अजित शेठ साहेब आणि दिलावर शेठ खान यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा फायनल पळतोय. आड्याल शिष्य पडेल गुरु, आड्याल शिष्य पडेल गुरु, दोघात लढत झाली. शेवटच्या क्षणापर्यंत होणार कसा आहे वाचला.
सो शर्यती संपल्या आणि आम्ही आता चाललोय घरी. So bye bye. तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट पण करा. So bye.